Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आम्ही धाडसी माणसं, गांडू नाही. तासगावात विजयानंतर संजयकाका काय म्हणाले?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आजच्या विजयाकडे कसं बघता तुम्ही?
तासगावच्या
विरोधकांनी किंवा सत्ता जे आमदार होते रोहित पाटील यांनी अनेक घोषणा केल्या, त्याचबरोबर लोकांना सहानुभूती पूर्वक भाषणंसुद्धा अनेक ठिकाणी केले, आबांच्या फोटोवरनं सुद्धा राजकारण झालं. कसं बघता आजच्या विजयाकडे?
आज हा दिलेला तासगावच्या नगरपालिकेतील हद्दील मतदार बंधू भगिनींचा कौल विनम्रपणानं आम्ही स्वीकारतो. या सगळ्या गोष्टीला निश्चितपणानं उत्तरं देऊ. जे म्हणतात की सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो गिराईक हटता हटेना, आणि चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो गिराईक येता येईना, अशी अवस्था इथं बोलघेवडे लोकांनी केलेली आहे. सगळा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही केलेल्या कामाचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. कर्तव्याच्या भावनेतून काम करत गेलो, पण दुसऱ्या बाजूला मात्र नेहमी फसवण्याच्या भूमिका आल्या. त्यांनी फोटोवरून राजकारण केलं. त्यांच्या आईंना ज्यावेळी RR आबांच्या नंतर उमेदवारी दिली गेली त्यात संजय पाटलाचा रोल मोठा होता आणि वहिनी नाही, RR आबा गेले, त्यांच्यावर आमचं वैर गेलं, म्हणून ताकदीनं आम्ही वहिनींचं नाव पुढं आणलं होतं. त्यांच्या घरात कुणी कुणी उमेदवारी मागितली होती, आईंनी शरद पवारांना काय सांगितलं होतं ते आता मला सगळं काढायला लावू नका. विषय एवढाच आहे की RR Patil हे या मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून गेले होते. किती मतानं कसा मतानं हा भाग आज काढायचा नाही, पण कोणते धर्मात्मा पुण्यात्मा आणि अशा पद्धतीची जो काय आयुर्भाव म्हणून मानसिक गुलामगिरीमध्ये ठेवायचं तालुक्यातल्या लोकांना काम चाललेलं आहे, ते आम्ही इथून पुढच्या काळामध्ये चालू देणार नाही. लोकांच्या कामासाठी ही पद्धत दिलेली आहे. तुमच्याकडे 40 वर्ष आमदारकी आहे, तुम्ही कसे निवडून आलात, कुणाची मदत घेतली, कुठं बसलात, कुठल्या समाजाची मतं घेऊन तुम्ही केलं, ते सगळं पुराव्यानिशी आम्ही उद्याच्या काळामध्ये दाखवू.
आणि हा दिलेला तासगाव शहराचा कौल विकासासाठी अधिक गतिमान काम करू, अधिक विकास करू, त्याचा चांगला शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू. बाबासाहेबांच्या मंडळी ह्या थेट नगराध्यक्षाला आणि 13 नगरसेवक आलेत. काय आमचे नगरसेवक उमेदवार थोडक्या मतानं पडलेले आहेत, तेव्हा त्याही मंडळींचं निश्चितपणानं योगदान आहे या सगळ्यात. आम्ही आता त्यांच्या घरी जाऊन त्यांनाही भेटून येतोय. पण चॅनलच्या माध्यमातून जे काही सांगितलं जातं, चित्र उभा केलं जातं, ते चित्र काही सगळंच त्यांच्या गोष्टी खऱ्या कधीच सांगितल्या जात नाहीत. म्हणून कवठेमहांकाळ आणि तासगाव आणि आता इथनं पुढची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक आम्ही जिंकू. कुठला नेता नाही, कुठलं चिन्ह नव्हतं, कुठली पार्टी नव्हती, कुठली आम्ही सभा घेतली नाही, खोटे नाटे आमच्यावर आरोप केले गेले. पण आम्ही ठरवलं होतं एकदा लोकांना आपण म्हणजे विचारू मताच्या रूपानं की तुम्ही आम्हाला स्वीकारणार आहे का नाही, ही भूमिका घेऊन आम्ही काम करत राहिलो. जे काही त्यांनी आरोप केले ते निश्चितपणानं चुकीचे आरोप केले होते. लोकांची सहानुभूती घेण्याचा प्रयत्न केला, खोटं नाटं सांगण्याचा प्रयत्न केला, जिल्ह्यातले कुठले कुठले गुंड इथं आणले, कोणाकोणाला दहशतीखाली घालवलं, कोणाला त्रास देण्याच्या भूमिका घेतल्या, कुणाला मारलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आम्ही ठरवलं होतं यावेळेला आपण सगळं सोसून जो काय आपला अपप्रचार होतोय तो एकदा लोकांना खरा काय आहे ते कळावं म्हणून आम्ही एक सभा नाही, प्रेस नाही, कुठल्याही पद्धतीनं कुठल्या नेत्याला बोलवलं नाही. सुजातदादा तेवढे आले होते, त्यांची आणि आमची आघाडी होती.
वंचितचा फायदा आपल्याला कितपत झाला?
वंचितचा फायदा झाला, फायदा झाला.
परवा दिवशी अजित पवार आले होते, तुम्ही त्यांचा सत्कार केलेला होता. आता विकास आघाडी लढवलेली आहे. आता पुढं तुम्ही अजित पवारांच्या गटात जाणार काय दुसरीकडे?
आज तरी काही निर्णय नाही, पण निश्चितपणानं या सगळ्या गोष्टीवर कार्यकर्त्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ. सांगली महापालिकेची निवडणूक चाललेली आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती 2-3 दिवसात येतील. कार्यकर्त्यांचं बळावर ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आम्ही सगळ्या ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरतोय, पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा उतरणार आहे.
लास्ट दिवशी सुद्धा काका तुमच्यावर आरोप झाला होता की बोगस मतदानाचा,
बोगस मतदान.
अंगावर जाण्या इतपत वादावाद त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये घडले होते.
काय आहे, त्यांना आजपर्यंत थोडंसं आम्ही धाडशी माणसं आहे, आम्ही गांडू माणसं नाही.
चालेल.
त्यामुळं आमच्या साहसाचा, धाडसाचा अपप्रचार करून त्यांना आत्तापर्यंत राजकारण साधलं गेलं. ज्या दिवशी आम्ही हे थांबू त्या दिवशी या शहरामध्ये कुठले कुठले नामचीन गुंड येऊन कोणाकोणाच्या प्रॉपर्ट्या घेतील हे आपणाला थांबल्यानंतर कळेल. पण थांबणारी नाही. लोकांनी आपणाला बळ दिलंय, मोठं केलंय, लोकांसाठी कायम लढत राहणार. सगळे प्रयोग त्यांनी केले, पैशाचा प्रयोग केला, पार्टी त्यांची होती, अनेक पार्टींना त्यांनी सपोर्ट करण्याच्या भूमिका घेतल्या दुसऱ्या पक्षांनी, आमची जिरावी म्हणून, पण लोकांनी त्यांच्या आशीर्वादानं पुन्हा तिसऱ्यांदा नगरपालिकेमध्ये सत्ता दिली. चांगलं काम करू, भ्रष्टाचार मुक्त कारभार निश्चितपणानं ताकदीनं तो आम्ही पूर्ण करू. काही गोष्टी थोड्याशा राहिलेल्या आहेत, त्याही पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करू.
येस, बस.
मान्य.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.